मुख्यमंत्री अजित
अजित पवार म्हणतायत की म्हणतायत की मुख्यमंत्री घेतील.
अजित पवार म्हणतात की देवेंद्र फडणवीस
ही टोलवाटोलवी आहे, ही टोलवाटोलवी आहे. गांभीर्य कळत काय करतायत मग? देशाचे गृहमंत्री आहेत ना, महाराष्ट्रात त्याच्यामुळे आले आहे सगळं सुरू आहे. म्हणतायत अजित पवार, अजित फडणवीस, पण जनतेच्या काय लागला, जनता पूर्ण होत तोपर्यंत त्यांचा राजीनामा घ्या. आणि दोन वरिष्ठ मंत्री आणि मुख्यमंत्री वगैरे जे आहेत ते टोलाटोली आहेत, जनतेला मूर्ख
हे ऑपरेशन
टायगर.
कसं आहे की या देशामध्ये एक वाईल्ड प्रोटेक्शन ऍक्ट आहे, त्या अंतर्गत सेव्ह टायगर अशी सुद्धा टायगर आहेत. प्रोटेक्शन उद्धव खालच्या सुरू आहे, होत आहे. आता जे ऑपरेशन टायगर आहे हे जंगलात, त्याच्यापैकी कोणी असं माहीत नाही, मला कोणाची नावं घ्यायची नाही. जी नावं तुम्ही घेताय व येतील अपेक्षा आहे त्यांना आमच्या शुभेच्छा. शिवसेनेमध्ये अनेक शिवसेनेत काम, अनेक वर्ष त्यांना पदं दिली, प्रतिष्ठा दिली किंवा निघालं म्हणते मला माहीत नाही. तर जोपर्यंत प्रत्यक्ष बातम्या तर मी त्यात भाष्य करणार. आपण त्यांचं नाव की त्यांनी हे ऑपरेशन सुरू केलं आहे, कोणतंच ऑपरेशन सांगता येत नाही. हा जनता पक्ष आहे, पण ठीक आहे, कारण देश सत्ता पैसा आणि यंत्रणांची कारवाईची यातून परिस्थितीवर लक्ष
साहेब, तुमचे आमदार यांनी उद्धव ठाकरे मातोश्रीवर घेतली होती, त्यांच्या मतदार त्यांना थांबवण्यासाठी काही, कारण ती प्रवेश करतायत.
नक्कीच असा त्यांचं सुनील राऊतांचं आणि त्यांचं बोलण्याची त्यांचा बोल मला अजून जाणवत नाही. त्या प्रत्यक्ष बोलून ते अजून ठाकरेंचा पक्का शिव आणि डोक्याचा असं ते वाट त्या सहकार्यात विश्वास ठेवतो. जे म्हणतायत काही गोष्टी भविष्यात त्याच्यावर भाष्य करू आणि असं करण्याची नाही.
संकट काळात जे पडून जातात इतिहासात नोंद राहतात. घ्या. आज नक्की पक्ष ठाकरे यांनी भूमिका त्यांच्या मेळाव्यात ती गायब, ते रहस्य तिथं रहस्य माणसं कोण आहेत ते सुद्धा अशी आहे. कोणती जादूची कहाणीमुळे त्यांच्याकडे जात आहे आणि महान पक्ष संघटने ही संघटना ठाकरे दुर्दय सम्राट या संघटने सगळ्यांना जन्म दिला. आईला जातात, एक लक्षात घ्या, तुमची पाप जाणार नाही
तर ज्या बैठका आहेत, पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी आमदार, आमदार, त्यात असं कळतंय की उद्धव ठाकरे असं म्हणतायत की ज्यांना जायचंय त्यांनी जा.
ना. उद्धव ठाकरे असं कधी म्हणणार नाही.
नाही, पण माणसे का जात आहेत याबद्दल काही चिंतन होतंय का?
त्या बैठकांना मीही असतो, मी मी स्वतः अनेक बैठकांना उपस्थित असतो. आपण घडवलेले कार्यकर्ते अशा पद्धतीनं जाताना प्रत्येकाला वाईट वाटतं. राजूल पटेल गेले याचं त्यांना दुःख आहे, दुःखच आहे ना. आम्हाला सगळ्यांना दुःख झालं की आमच्याबरोबरची एक रणरागिणी ज्यांना म्हणायचो आम्ही, ती सोडून गेली. जाणाऱ्याने विचार केला पाहिजे की मागच्या तीस पस्तीस वर्षात या पक्षानं आणि ठाकरे परिवारानं आम्हाला काय दिलं, हा त्याने विचार करायला पाहिजे. आणि इतकं करून सुद्धा कोणी जाणार असेल तर दुसरी काय भूमिका असू शकते? तुम्ही महाराष्ट्रात या राज राजकारणामध्ये आज स्थिरावला ते शिवसेनेमुळे, म्हणजे ठाकरे परिवाराच्या शिवसेनेमुळे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमुळे नाही. त्याचा विचार जाणाऱ्यांनी खरोखर करायला हवा, चिंतन केलं पाहिजे, त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. आणि या उपरी कोणाला जायचं आहे त्यांना आम्ही कोण आम्ही कोण आम्ही प्रयत्न करतो आहोत, आम्ही चर्चा करतो आहोत, आम्ही संवाद साधतो आहोत, आम्ही डायलॉग करतो आहोत. पण जाणाऱ्यांची प्रत्येकाची कारणं वेगळी आहेत, प्रत्येकाचं कारण वेगळं आहे. तुम्ही जी नावं घेताय पुण्यातली, त्यांच्यासाठी शिवसेनेने काय केलं नाही मला सांगा. सर्व काही केलेलं आहे, सर्व काही दिलेलं आहे, तरी कोणी निघालं असं तुम्ही म्हणताय, त्याच्यात माझ्याकडे उत्तर नाही.
धनंजय मुंडे भगवानगडावर गेले, नामदेव शास्त्रींनी पत्रकार परिषद घेतली, ते म्हणतात की कुठलीही गुन्हेगार नाही आहेत आणि समाज त्यांच्या पाठीशी आहे. Pressure tactics.
मला शेवटी या देशामध्ये, राज्यामध्ये धर्माचं आणि जातीचं राजकारण मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि ज्याच्या मागे जातीचं पाठबळ आहे त्यांना कायदा हात लावत नाही आपला, कारण मतं जातील. देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भूमिका तीच आहे, अजित पवारांची भूमिका तीच आहे. ज्याच्या मागे त्याच्या जातीची मतं आहेत त्याच्या बाबतीत कायदा नरम आणि वाकलेला असतो आणि जे कायद्याचे चौकीदार आहेत, गृहमंत्री आहेत, डेप्युटी सी एम आहेत, मुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा जातीची ताकद बघून त्या नेत्याच्या मागची त्यांनी काय केलंय किंवा नाही केलं याच्यावरती विचार करतात. हे दुर्दैवाने या राज्यात आता
नाही नाही मग सोडून
पण फडणवीसही
सुरू आहे.
देतील किंवा याच्यावर चर्चा करणार नाहीत.
असं म्हणतायत राऊत साहेब,
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर आता चर्चा बंद होईल, कारण ज्या प्रकारे नामदेव शास्त्री म्हणतात पूर्ण समाज आता त्यांच्या बाजूनी आहे, पाठीशी आहे.
नाही नाही, प्रश्न तोच आहे ना. आम्ही आम्ही सुद्धा समाजाबरोबरच आहोत. समाज कोणता हा नाही, समाज हा महाराष्ट्राचा समाज आहे. पण महाराष्ट्रामध्ये एक जातीय राजकारण सुरू झालेलं आहे की जाती जातीचं राजकारण आणि त्यानुसार नेते. भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्राचे सूत्र हाती घेतल्यापासून किंवा शिरकाव केल्यापासून हा राज्य जाती, पोटजाती, उपजातीमध्ये असा फाडून टाकलेला आहे. दुर्दैवानं देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी तरी अशा राजकारणाला खतपाणी घालू नये. पण मराठा विरुद्ध ओबीसी, अमुक विरुद्ध तो, या राजकारणामुळे भारतीय जनता पक्षाला सध्या बरे दिवस आहेत.
नाही पण फडणवीस म्हणता आहेत की धनंजय मुंडेंच्या बाबतीत अंतिम निर्णय अजित पवारच घेतील।
मुख्यमंत्री अजय
अजित पवार म्हणतायत की म्हणतायत की मुख्यमंत्री घेतील.
अजित पवार म्हणतात की देवेंद्र फडणवीस.
ही टोलवाटोलवी आहे, ही बॉलची टोलवाटोलवी आहे. गांभीर्य कळत नाही ह्या लोकांना. Amit Shah काय करतायत मग? देशाचे गृहमंत्री आहेत ना ते. हे सरकार महाराष्ट्रातलं त्यांनी आणलेलं आहे, त्यांच्यामुळे आलं आहे, त्यांनी ईव्हीएम सेट केलेले आहेत, त्यांच्यामुळे हे सगळं सुरू आहे या राज्यामधला गोंधळ. फडणवीस म्हणतायत अजित पवार, अजित पवार म्हणतायत फडणवीस. पण जनतेच्या न्यायालयामध्ये निकाल लागला. जनता म्हणते तुम्ही जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांचा राजीनामा घ्या. आणि दोन वरिष्ठ मंत्री आणि मुख्यमंत्री वगैरे जे कोणी आहेत ते टोलाटोली करतायत. महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख समजतायत ते.
काल राज ठाकरेंचा काल राज ठाकरेंचा मेळावा झाला, त्या संपूर्ण भाषणामध्ये कुठेही आतापर्यंत उद्धव ठाकरे किंवा ठाकरे गटावर टीका झाली नाही.
राऊत साहेब, राज ठाकरेंचा एक
पहिल्यांदाच असं घडलं की ठाकरेंच्यावर बोलले नाही. आज तुम्ही देखील राज ठाकरेंची
स्टॉक मार्केट इन्वेस्टमेंट पे आपके क्या व्यूज हैं?
I do invest, but honestly speaking, I do not understand about.
स्तुती केली. काय?
नाही नाही, त्यांनी एक भूमिका मांडली. बघा, राजकारणामध्ये जर कोणी एक भूमिका चांगल्या पद्धतीने मांडत असेल, मग ते आमचे राजकीय विरोधी असले तरी त्या भूमिकेकडे आपण सकारात्मक दृष्टीनं पाहिलं पाहिजे. या देशामध्ये अनेक लोक ईव्हीएमवर भूमिका मांडतायत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही मांडतोय. पण भारतीय जनता पक्षाबरोबर सख्य असलेले राज ठाकरे, भारतीय जनता पक्षाबरोबर किंवा एकनाथ शिंदे यांच्या गटाबरोबर सख्य असलेले राज ठाकरे सुद्धा ही भूमिका मांडतायत की झालेलं मतदान कुठे गेलं हे रहस्य आहे, हा संशय आहे, मतदान गायब झालंय. जसं त्याने एक उदाहरण दिलं की राजू पाटील यांच्या गावात चौदाशे मतं आहेत, त्यांचे विद्यमान आमदार होते. राजू पाटील यांच्या गावात चौदाशे मतं आहेत आणि चौदाशे मतांच्या गावात राजू पाटील एकही मत पडू नये हे संशयास्पदच आहे. अशा तक्रारी गावागावातून आलेल्या आहेत. राजू पाटलांचं उदाहरण आहे, पण महाराष्ट्रातल्या असंख्य शेकडो गावातून ज्या गावावर त्या त्या नेत्याचा प्रभाव आहे हां, ज्या मतदारसंघात किंवा त्या भागात ज्यांना तिथे त्यांना एकही मत पडू नये यासारखं रहस्य कोणतं असू शकेल? नरेंद्र मोदी हे रहस्यभेदक जादूगार आहेत. त्यांनी जादू कशी झाली Amit Shah ने सांगायला पाहिजे, जादू कशी झाली फडणवीसांनी सांगायला पाहिजे. चौदाशे गाव आहे, चौदाशेचं गाव राजू पाटलांचा आमदारांचा आहे आणि तिकडे त्यांना भरघोस मतदान आतापर्यंत झालेलं असताना त्यांना एकही मत मिळू नये हा जर प्रश्न राज ठाकरे यांनी उपस्थित केलेला आहे तर त्या प्रश्नाचं उत्तर कोणी द्यायचं? ते उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं पाहिजे, निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, त्यांनी त्यांच्या भाषणात हाही एक मुद्दा उपस्थित केला की सतत त्यांच्यावर आरोप केला जातो, टीका केली जाते की ते भूमिका बदलतात, त्यांच्या भूमिकांवर ठाम नाहीत. पण त्यांनी भूतकाळात ज्या ज्या पक्षांनी भूमिका बदलल्या, त्या जनसंघ असेल, जनता पार्टी असेल, अगदी शिवसेनेचाही त्यांनी आणीबाणीला समर्थन केलं बाळासाहेबांनी, मुस्लिम लीग बरोबर काँग्रेस बरोबर समर्थित समर युती केली.
बघा इतर पक्ष बघा बघा अहो ते बाळासाहेब ठाकरे होते, बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय शरद पवारजी असतील, अन्य कोणी असतील, त्यांचा कालखंड वेगळा होता, तेव्हा ते प्रसंग आणि घडामोडी वेगळ्या होत्या. आज ते आहे का? आज महाराष्ट्र संकटात आहे. आज हे राज्य खतम करण्यासाठी दिल्लीतून प्रयत्न सुरू आहेत. आज बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनाच तोडायची, खतम करायची, ठाकरे ब्रँड संपवायचा पूर्णपणे. जे काय ठाकरे नावाला या राज्यात वलय आणि ताकद आहे ठाकरे, त्याच्या विरोधामध्ये दिल्लीची सत्ता उभी आहे, या राज्याची सत्ता उभी आहे. अशा वेळेला सातत्यानं भूमिका बदलून चालणार नाही. आधी महाराष्ट्र वाचवायला पाहिजे, मराठी माणसाचं अस्तित्व वाचवायला पाहिजे. ही भूमिका महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या सगळ्याच राजकीय पक्षांनी घेणं गरजेचं आहे. मग ते भारतीय जनता पक्षातले असू द्यात, त्या शिंदे गटातले असू द्यात, अजित पवार गटातले असू द्यात, महाराष्ट्राच्या पलीकडे राजकारण नाही.
नाही, पण राऊत साहेब, महाराष्ट्राच्या विधानसभा निकालांबद्दल महाविकास आघाडीनं जी भूमिका मांडली तीच भूमिका आज राज ठाकरेही मांडतायत. तर अशा वेळेस महाविकास आघाडीचे दरवाजे पुढच्या काळात राज ठाकरेंसाठी खुले होऊ शकतात
बघा हा हा विषय आहे ना, हा त्यांनी त्यांच्या मेळाव्यात मांडलेला विषय आहे. त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी घेतलेली ही एक सरळसोट भूमिका आहे आणि त्या भूमिकेचं स्वागत करायला काहीच हरकत नाही. त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्या मुंड्या मुद्द्यांना विरोध करावा असं त्यात काहीच नाही. विरोधासाठी विरोध ही महाराष्ट्रात सध्या जी सुरू झालेली एक लाट आलेली आहे, विरोधासाठी विरोध, मला वाटतं की त्यातून आपण सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे.
नाही, पण मुद्दे जर समान असतील तर अशा वेळेस महाविकास आघाडीचे दरवाजे राज ठाकरेंसाठी खुले होऊ शकतात.
असं आहे की हे त्यांनी केलेल्या एका भाषणावरती कसं काय मी सांगू? त्यांच्या भूमिका भविष्यात काय आहेत त्या महत्वाच्या आहेत ना. त्यांनी एक भाषण केलं की ईव्हीएम संदर्भात केलंय आणि ईव्हीएम संदर्भातला त्या मुद्द्यांना आमचा कायम पाठिंबा राहिलेला आहे. अशा वेळेला त्यांनी एक भाषण केलं म्हणून राजकीय दिशा बदलते का? नाही. काही काय थांबावं लागेल, पाहावं लागेल. आम्ही वारंवार सांगतोय की राज ठाकरे यांची भूमिका ही भाजप धार्जिणी, एकनाथ शिंदे गटाच्या धार्जिणी असल्यामुळे या दोन्ही पक्ष हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत असं आम्ही जाहीर केलेलं आहे.
अशा वेळेला राज ठाकरे त्यांच्याबरोबर जात आहेत हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही असं आमचं म्हणणं होतं। आम्ही त्यांच्या पुढल्या वाटचालीकडे लक्ष देऊ.
राऊत साहेब, आणखी एक होतं की फडणवीस काल दिल्लीत असं म्हणाले की युतीची चर्चा ही कधी लग्न किंवा अशा सोहळ्यामध्ये होत नसते. जे परवा घडलं चंद्रकांत दादा आणि उद्धव ठाकरेंमधला संवाद, त्या पार्श्वभूमीवर त्यांची प्रतिक्रिया होती.
नाही नाही ते चुकीचं काहीच बोललेलं नाही. आम्ही आम्ही असं कुठे म्हणतो की लग्न, मुंजी, बारसं, बरं का, वाढदिवस या सोहळ्यामध्ये चर्चा होतात. पण जेव्हा नेते आणि राजकीय कार्यकर्ते भेटतात आणि त्या आपल्या भावना व्यक्त करतात आणि त्या ज्याला आपण म्हणतो ना अनौपचारिकपणे, ते त्यांचं मन असतं आणि हे मन प्रत्येकाला असतं. चंद्रकांत पाटील बोलले, उद्धव ठाकरेंनी ऐकलं, उद्धवजी बोलले, दादांनी ऐकलं आणि आपापला विचार करून निघून गेले. लग्नामध्ये मगाशी म्हटलं लग्न कार्य वगैरे वगैरे, पण लोक भेटतात, चर्चा करतात. यातलं मन समजून घेतलं पाहिजे देवेंद्र फडणवीस यांनी, जर त्यांना मन असेल तर.
राऊत साहेब, आणखी पालकमंत्रीपदाचा विषय आहे. असं म्हटलं जातं आहे की मुंबईचं पालकमंत्रीपद भाजप स्वतःकडे घेईल आणि रायगडचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांना दिलं जाईल. आणि एकूण जो वाद आहे
मला वाटतं की रायगडचं रायगडचं पालकमंत्रीपद सध्या अजित पवार यांच्या गटाकडे आहे, ते भाजपकडे नाही आहे, स्थगिती आहे.
स्थगिती आहे.
आता त्यांचा अंतर्गत विषय काय चालतोय
दोन दिवसात निर्णय होईल असं ते म्हणतायत.
निर्णय लवकरात लवकर होईल मुंबई.
मला लक्षात मी कहा हिंदी में क्या है बेटा बोलिए.
सर, नरहरी झिरवाळ सर
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज से बजट सत्र शुरू हो रहा है। वक्फ जो जे पी सी के पास वक्फ बोर्ड की आ, ये मीटिंग गई थी, उसके बाद आज रिपोर्ट सौंप ओम बिरला जी को रिपोर्ट सौंपने वाले हैं। इसके पहले भी जो बजट हुए उसमें भी हमने देखा कि कई आश्वासन दिए गए थे, हालांकि पूरे नहीं हुए। विरोधकों की इसके ऊपर क्या भूमिका रहेगी, किन मुद्दों को लेकर जो है शीतकालीन बजट सत्र में?
देखिए, आज आज राष्ट्रपति जी का अभिभाषण है, कल बजट आएगा. ये जो पहला पार्ट है सेशन का बहुत कम समय का है, बारह या तेरह तारीख तक है. उसके बाद उसकी चर्चा शुरू होगी. हम सब मिलकर उसके ऊपर चर्चा करेंगे. हमारी अपोजिशन पार्टी के जो मेंबर्स हैं हमारे ग्रुप के, हम चर्चा करेंगे.
दसवीं बारहवीं बोर्ड में बुरखा बंदी होनी चाहिए, ऐसी मांग नितेश राणे ने की है.
करने देना वो, उसको क्या है करने में, करने दो. चलिए,
मुस्लिम
सर
sir sir sir
मुस्लिम
सर कल
sir Narhari झिरवाळने थेट पक्ष प्रवेश मंत्रालयामध्ये कार्यकर्ते.
सर कल दिल्ली में राज्य के मुख्यमंत्री कल दिल्ली में थे, उन्होंने अरविंद केजरीवाल के ऊपर टिप्पणी किया। उन्होंने कहा कि जो लोग अन्ना हजारे का हाथ पकड़कर भ्रष्टाचार मुक्त करने की बात कर रहे थे, आज वो लोग दिल्ली की कुर्सी पे बैठे हैं। अगर ओलंपिक में झूठ बोलने का कोई खेल होता तो आम आदमी पार्टी इस पर गोल्ड मेडल जीतती।
उससे मैंने पहले भी कहा था, अगर झूठ के मामले में अगर नोबेल पुरस्कार किसको देना है प्राइज, वो नरेंद्र मोदी जी को देना है, हमने चुनाव में कहा था. कौन क्या झूठ बोलता है छोड़े, देश की राजनीति में झूठ को प्रतिष्ठा देने का काम भारतीय जनता पार्टी ने, हमारे प्रिय मोदी जी ने, Amit Shah जी ने शुरू किया है. अब लोग आगे लेकर जाएंगे. चुनाव में ऐसी बात होती है ना, आपने कहा ना चुनावी जुमले होते हैं ऐसे. ये भाषा किसकी है? चुनावी जुमले की भाषा किसकी? चुनावी जुमले होते हैं, किसने कहा? मोदी जी ने कहा, Amit Shah साहब ने कहा है. तो आप महाराष्ट्र में क्या हो रहा है?
महाराष्ट्र में आपने कर्ज मुक्ति की भाषा की थी ना, आश्वासन दिया था, लेकिन अजित पवार बोल रहे नहीं होगा, तो झूठ कौन बोल रहा है? आप ही बोल रहे हैं। Shivsena को मुख्यमंत्री पद देने की भाषा मातोश्री पे आकर Amit Shah जी ने की थी, लेकिन वो अपने शब्दों को उसने रखा नहीं बाद में, तो झूठ कौन बोल रहा है? पार्टी पार्टी का तोड़ने का सिलसिला किसने जारी किया है झूठ के नाम पर? चलिए, thank you.
Shinde गुट प्रयास कर.